उजनी धरण 100% भरलं असून आता धरणातून भीमा नदी, कालवा, उपसा सिंचन योजनांमधून पाणी सोडण्यात आलंय. रविवारी तारीख 4 सायंकाळी 5च्या सुमारास धरणाचे 16 दरवाजे उघडून भीमेत 20,000 क्युसेकचा विसर्ग सोडण्यात आला. आता तो वाढवून 50,000पर्यंत करण्यात आलाय. वीरमधूनही 50,000 क्युसेकचा विसर्ग सोडण्यात आल्यानं पंढरपूरपासून पुढे पूरस्थिती निर्माण होऊ शकते. या पार्श्वभूमीवर नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. जिल्ह्याची वरदायिनी उजनी धरण पुण्यातील पावसामुळे 100% भरलंय. धरणात 100% पाणी ठेवून वरून येणारा विसर्ग आहे, तसाच भीमा नदीतून खाली सोडण्यात येतोय. सध्या उजनी धरणात दौंडवरून 95,000 क्युसेकचा विसर्ग जमा होतोय. धरणात 117.28 TMC पाणी मावतंय. त्यात 53.57 TMC उपयुक्त तर 63.66 TMC मृत साठा आहे. पावसाळा अजून 2 महिने शिल्लक असल्यानं आता धरणात 107 TMC पर्यंत पाणी ठेवून उर्वरित पाणी नदी, कॅनॉल, उपसा सिंचन योजनांमधून सोडून दिलं जाणार आहे. दुसरीकडे वीर धरणातूनही पाणी सोडण्यात आल्यानं भीमा नदीला पूर येऊ शकतो अशी स्थिती आहे. त्यामुळं शनिवारी तारीख 3 मध्यरात्रीपासूनच नदीकाठच्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. नदीकाठावरील लोकांना सुरक्षित ठिकाणी नेण्यासाठी जिल्हा प्रशासनाचा प्रयत्न सुरू आहे. वीर धरणातून 50,000 क्युसेकचा विसर्ग भीमा नदीत सोडण्यात आला असून आता उजनी धरणातून सोडलेला विसर्ग देखील 50,000पर्यंत केला जाणार आहे. पंढरपूर परिसरातील भीमा नदीच्या पात्रात 1,20,000 क्युसेकपर्यंत विसर्ग मावतो, पण त्याहून जास्त विसर्ग वाढल्यास भीमा नदी काठावरील 105 गावांना धोका होऊ शकतो. त्या सर्वांनाच ग्रामसुरक्षा समित्यांच्या माध्यमातून सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. 1800 270 3600 ग्रामसुरक्षा समिती यंत्रणेचा क्रमांक आहे. पोलीस पाटील, कोतवाल, ग्रामपंचायत, पोलीस ठाणे, तहसीलदार यांच्याशी संपर्क साधता येईल. गरजेच्या वेळी सातारा, पुणे या जिल्ह्यातून NDRFचं पथक बोलवण्याचीही तयारी जिल्हा प्रशासनाची आहे. 2020 नंतर जिल्ह्यात पूरस्थिती निर्माण झाली नाही, पण संभाव्य स्थितीचा अंदाज घेऊन जिल्हा आपत्ती नियंत्रण कक्ष अद्ययावत केला जातोय.